माय माय माय, किती वेळा सांगितलं मा सुनाईले मी ना की हातानं कपडे धुत जाओ बाई, हातानं कपडे धुत जा. हां, त्या वॉशिंग मशीनमध्येच कपडे धुतात, त्या त्या वॉशिंग मशीनमध्येच धुता. काय बरं माय बाई, काय माय सुद्धा ना साधाचे कपडे धुतात बापा. हां, पाय कसे कपडे धुतले, निरा डाग डाग वाटू राहिले साडीवर आणि लगे वासी उरायला लगे, माहीत नाही कशा धुतात तर. हातानं कपडे धुवाले तर रोग येते त्याले, धुतच नाहीत म्हणते हातानं कपडे, धुतच नाही म्हणते. हां, बस घेतले कपडे टाकले त्या वॉशिंग मशीनमध्ये की झाले. हातानं कपडे धुवायची सर येते का कायले? हां, माणूस डाग असला तिथं खसखस घासते, हां चांगले निरमात टाकते, मग साबण न घासते, मग बरस न घासते. हां, नाही तसं नाही, त्या वॉशिंग मशीनमध्ये धुतात, त्या वॉशिंग मशीनमध्येच धुतात. सांगू सांगू थकली बाई ना मी या तिघीले, सांगू सांगू थकली, पण ऐकतच नाहीत ना, ऐकतच नाहीत. वॉशिंग मशीनमध्ये काही सुद्धा ना साधाचे कपडे निघतात नाही बाई, बिल येते ते अलग. तैले कोणतं बिजलीचं बिल भरा लागते, बिल तर मला भरा लागते. तैले तर वाटते बम पैसा आपल्या सासूजवळ, हिरवं हिरवं रानच दिसते ना तैले, तैले असं वाटते पैसा झाडाला सुकते, झाड आलो की पडला खाली पैसा. मायबापाच्या घरी काही नसन बरं, काही नसन म्हणतात ना, जेवढं जेवढं माणसाला भेटते ना तेवढा तेवढा माणूस मस्ती येते. यायला सर्व आयतं इथं भेटू राहिलं ना, कपडे धुवायची जीवार येते त्याच्या हातानं. काम आहे म्हणते घरात नेले, काम आहे म्हणते, जसे की आम्ही ना कामं केलेच नाहीत घरातले, हं? केलेच नाही कामं आम्ही ना का कपडे धुतलेच नाही का माय? कितलाले कपडे धुवू मी, हं? कितलाले कपडे धुवू, पुऱ्या घरातले कामं धंदे करून हां एवढ्या जणाचे कपडे धुवू म्हटलं मी. माय पाच पाच लेकरं, दोघं नवरा बायको, सासू सासरे, किती जणांचे कपडे धुवू मी? हां, आम्हाला नाही होय बापा मग तकलीफ, आम्हाला काही वाटे नाही. यायला तर जीवारच येते, हं? जीवारच येते यायची कामं करायची. आणि ते भांडे बी तिथंच धुतात त्या बेसिंगमध्ये, हां काही जोर नाही लागत, काही नाही लागत त्या भांड्यावर, तिथच्या तिथं धुतले भांडे की टाकले. काय माहीत बिचाऱ्या, हां चांगल्या घासतात का नाही घासत का, निरमाच्या पाण्यातून काढून फेकून देतात. बस अंग राखेपणा पाहिजे पाहिजे त्याला, अंग राखेपणा. थोडे कामं धंदे करत म्हटलं की आली त्याची जुबार, थोडेसे कामं सांगितले की आली त्याची जुबार. आराम पाहिजे माय बी करायला, आराम. इथं लय कामं आहे ना, लय काम आहे, कामाच्या धाकानं आराम करायला तर पाहून गेल्या त्या दोघीजणी, विशाखा आणि आनंदी. आता ते मोहिनी आहे माय बाई, ते तर महा आळशी बाई आहे. हां, ते तर म्हणते मामा बापाची तुम्हाला कामच नाही केलं म्हणते, मला कामच नाही येत म्हणते. करावं तर काय करावं काही समजत नाही बाई ना, मला काही समजत नाही. मीरा नाटकंच आहे त्याची, नाटकंच आहे, नाटकंच ऐकत राहावं लागतात. मी बी पागल झाली बाई तिघीले, लय पागल झाली बाई ना, लयच पागल झाली. मा सुनायची कामं करायची निरा जीवार येते माय, निरा जीवार येते. निव्वळ अंगराखेपणा करतात बाई, निव्वळ अंगराखेपणा. आमचं नव्हतं बापा असं, आम्ही ना कितलाले कामं केले बापा, हं? तरी बी एक बार म्हणून द्या आम्ही ना की लय काम आहे लय काम आहे, कामं कामं कधी नाही केले आम्ही ना. आता थोड्याशा कामं करतात तर थकून जातात. तिघी तिघी आहे ना माय, तिघी तिघी आहे, तरी कामं करायची जीवार येते त्याची. ते तर भांडे घासा लागतात, त्या मोठ्या जुलमावर भांडे घासतात त्या, तिथच्या तिथंच त्या बेसिनमध्ये घासतात. हां, साबणच्या पाण्यातून काढले की फेकले, साबणच्या पाण्यात पाण्यातून काढले की फेकले. लय सती करू राहिल्या पण बाई ना, लय सती करू राहिल्या. मी बी किती म्हणेन माय बाई, मी किती म्हणेन. हां, एकटीच बडबड करत राहतो, एकटीच बडबड करत राहतो, कोणी त्याला बोलत नाही ना, हं? कोणी बोलणार नाही त्याला. मी बोलतो तर मी खराब आहो. माय पोरं असली का नाही बोलतात त्या गोष्टीला, माय पोरंच काही म्हणत नाही ना, हं? मी एकटी बोलणारी, किती बोलणार राहिले त्याला तर समजायला पाहिजे ना, त्याला काही समजत नाही. दाखवतात तर अशा माय की बापा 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 लय करोडपत्याच्या घरच्यात, लयच करोडपत्याच्या घरच्यात लगे. घरी जाऊन पाहिलं तर काही नाही हो माय, काही नाही आहे, तरी इतके नाटकं बापा रे. आम्हाला हेच नाही, आम्हाला ते येत नाही, आम्ही ना हे नाही केलं कधी, आम्ही ते नाही केलं. ते कशी बी विशाखा कामं धंदे करे माय बाई, चांगली कामं धंद्याची सून होती. या दोघीनं तिने बी बिघडून ठेवून दिलं. हं? ते ते बी आता आजकाल म्हणते हातानं कपडे धुणं नाही होता, त्या वॉशिंग मशीनमध्येच धुतो. हे असे नाटक आहे. कशी ते विशाखा होती कामधंद्याची, एक सून चांगली होती, या दोघीनं तिला बिघडून ठेवून दिलं. म्हणतात ना संगतचा असर, संगतचा असर आहे पुरा.
ती बी आता हं? आराम करायसाठी पाहून गेली आनंदीच्या घरी. आनंदीच्या बापानं दत्तक घेतली ना आता विशाखा, दत्तक घेतली, दत्तक पोरगी आहे ते. काय माय बाई नाटकं, नाटकंच नाटक आहे बाप्पा. हे नाटकं पाहू पाहू तर डोकं दुखते मायवालं. काय करावं काय माहीत, काही समजत नाही बाप्पा.
काय झालं बच्चाला? एकटी काऊन बडबड कुठाली? पागल झाली का काय?
आले का तुम्ही, आले का?
हो, काय झालं? काऊन एकटी बडबड कुठाली?
काय होणार तुमच्या सुना, हां पागल केला ना त्या सुनाईने मला पागल केलं.
आता काय झालं? आता तू दोघी तर आहे नाही इथं, एकटीच आहे बा.
आजची गोष्ट करू आली का मी, रोजची गोष्ट करू आली?
आता काय केलं त्या पोरींना?
कामं करायची जीवार येते ना त्याची, कामं करायची जीवार येते. हे पाय बरं साडी का वास उडाला म्हटलं, हं? साडी जापा किती वैसाळ वास उडाला. त्या वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुत राहतात. शंभर खेप सांगितलं रे, वॉशिंग मशीनमध्ये कपडे नका धुऊ, वॉशिंग मशीनमध्ये कपडे नका धुऊ. धुतात त्या वॉशिंग मशीनमध्येच. जीवार येते ना, जीवार येते त्याची. हां, अशा हातानं कपडे धुवायची जीवार येते त्याची. निरा भांड्याचा कलर बदलला म्हटलं, कलर बदलला. त्या दोघी जेव्हापासून आल्या ना कलर बदलले पुरे भांड्याचे. भांडे त्या बेसिंगमध्येच धुतात बा. हां, तिथं तो गड्डा आहे ना भांडे धुवायचा त्या किचनमध्ये, तिथंच धुतात बापा. हां, असे बाहेर नेऊन भांडे घासणीनं खसं खसं घासून राकड गिकड घेऊन थोडीशी, राखची काही कमी आहे का? राखडची काही कमी नाही आहे ना. राखडनं असं खसं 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 भांडे घासते तर चमचम चमचम चमकतात म्हटलं. हां हां, पण नाही, ते तिथच्या तिथं पाण्यातून काढतात साबणीच्या आणि बस झालं. जीवार येते ना, हं? जीवार येते. आम्ही ना नाही केलं बापा एवढा अंग राखेपणा. हां, आम तुम्ही खरं सांगा, खरं सांगा, पुऱ्या घराचे कामं करू का नाही करू मी? पाच पाच लेकराचे कपडे धुणं, त्याच्यात मी आपल्या दोघा नवरा बायकोचे, तुमच्या आईचे बाबाचे, हां किती जणांचे कपडे पडत होते. मी धुवो का नाही धुवो? हां, एकटी धुवो. आता तर घरी नळ आहे बापा, पहिले डोक्यावर नदीवर घेऊन जाऊ आणि तिथं धुवो म्हटलं मी. हां, काय बरोबरी करतील मग ह्या माया, काय बरोबरी करतील?
अरे तू एवढं जमाना अलग होता तेव्हा वॉशिंग मशीन नव्हती घरी, जर असती पण वॉशिंग मशीनमध्ये धुतले असते. तू काय नदीवर घेऊन गेली असती कपडे धुवाले? तू ना बी घरीच वॉशिंग मशीनमध्ये धुतली असते, धुतले असते का नसते? हां
राहू द्या हो बापा, राहू द्या. तुमच्या संग तर बोलणं व्यर्थ आहे बापा, बोलणं व्यर्थ आहे.
हवाय खरं बोललं तू अशी बोलतो.
काय खरं बोलता तुम्ही? हां, चोपड्या आहे तुम्ही, चोपड्या चोपड्या आहे तुम्ही, चोपड्या. हां, तुम्ही तर आहेच तुमच्या सुनाईचे वकील, वकिली करायला येता इथं, तुम्हाला तर सांगणंच व्यर्थ आहे.
जाऊ दे ना, हाय आता आपल्या घरी वॉशिंग मशीन, काहीची कमी आहे का आपल्या इथं? हां, एवढं काही खराब कपडे नाही धुत, चांगलेच कपडे धुतात त्या.
बरं बरं, धुतात, चांगलं करतात, लय चांगलं काम करतात. पण बिजलीचं बिल किती येते पाहिलं का तुम्ही ना? पाहिलं का बिजलीचं बिल? माहीत आहे कधी तुम्हाला? हां, बिजलीचं बिल किती येते काय येते माहीत आहे? काही माहीत गीत तर काही राहत नाही तुम्हाला. काय माहीत राहतं घरातलं? बिजलीचं बिल भरू भरू नाकचे नऊ आले म्हटलं मायाले. त्याला काय हां, किती आलं तर बिजलीचं बिल? त्याला कोणतं भरायला लागते? त्याच्या कोणत्या मायबापाच्या घरून पैसे आणतात त्या? बिजलीचं बिल तर मला भरायला लागते ना, मला भरायला लागते.
बिजलीचं बिल भरायला लागते तर काय झालं? हं, त्याचे नवरे कमवतात ना पैसे, हं, तर तेवढं बिजलीचं बिल भरायला काय होतं तुले? देतात ना तुझे पोरं तुझा पैसे आणून पुरा पगार ताजोड देतात ना ते. मग त्याच्यातून बिजलीचं बिल तू भरतो तर कोणता उपकार करतो त्याच्यावर? त्याचे नवरे बी कमवतात ना.
हो वा, त्याचे नवरे काऊन तुमचे पोरं नाहीत का? ते पोरं नाही आहेत तुमचे?
नाही, तू त्याले म्हणून राहिली ना त्याच्या मायबापाच्या इथून का पैसे आणतात त्या, तर काय आणतील त्या? त्याचे नवरे कमाईचे आहेत तर.
राहू द्या हो बापा, राहू द्या, राहू द्या, बोलू नका माझ्यासोबत. हां, फालतूच्या फालतू माझा दिमाग काही खराब करू नका. आज माझा दिमाग तसाच आउट आहे, माझून तुम्ही काही बोलू नका. सांगा काय काम होतं तुम्हाला, सांगा.
काही नाही, तुला सांगू राहिलो तुम्ही की आज मी वावरात नाही, तर आपल्या हरभऱ्याचं वावर आहे ना, त्याला पाणी द्यायला चाललो म्हटलं. आज गडी नाही येणार आहे, कुठं तरी तुला काम आहे म्हणे, तर तो कामाशी गेलेला आहे, सुट्टीवर आहे तो. तर मला वावरात नाही जाऊन पाणी द्यायचं हरभऱ्याला, तर ते सांगू राहिलो तो की मी चाललो वावरात नाही.
जा बाप्पा जा, थोडेसे कामधंदे करा तुम्ही बी. घरी बसू बसू तुमच्या दिमागात फरक पडला. जा थोडे कामधंदे करा, चांगलं वाटेल तुम्हाला.
वच्छला बरोबर बोलली तू. घरी बसू बसू दिमागात फरक पडते, कामं काही केले नाही ना तर दिमागात फरक पडते. एक काम कर, तू बी घरातले थोडे कामं धंदे करू लागत जाय, तुझ्या बी दिमाग शांत राहीन, ताई दिमागात फरक नाही पडेल. सूनबाईले म्हणतो ना कपडे धुत जा हातानं, त्या नाही धुत तर तूच धुवून घेत जाय पुऱ्या घराचे कपडे हातानं.
चुप बसा काही नका बोलू. तीन तीन सुना कासाठी करून आणल्या मी ना? हां, मी ना काम करायसाठी करून आणल्या का? हां, मी ना केलं पाहिजे का घरातले कामं म्हणून करून आणल्या का लगे? हां, तुम्ही तर शिल्लकच बोलू राहिले बाप्पा. हां, काही म्हणत नाही, काही बोलत नाही, तर शिल्लकच बोलता, तोंडाच्या आवडीनच बोलता तुम्ही. ताईले फुकट फाकट घरात नाही खाऊ पिऊ घालू राहिली. हां, एवढा पैसा आला त्याच्यावर खर्च करू राहिली, कासाठी करू राहिली की मी ना घरातले कामं केले पाहिजे म्हणून?
वच्छला ते आपल्या घरातल्या सुना आहेत, नोकऱ्याने नाही आहेत. ताईचं बी घर आहे, ताईचं घर आहे म्हणून त्या काम करू राहिल्या. तू वागू राहिली, ताईले खाऊ पिऊ घालू राहिली म्हणून त्या कामं नाही करू राहिल्या. त्या घरच्या सुना आहे, ताईचं बी हे घर आहे म्हणून त्या कामं करू राहिल्या. आपलं घर समजून कामं करतात.
तुम्हाला अशीच वकील नाही म्हणत हो मी, अशीच वकील नाही म्हणत. तुम्ही तुमच्या सुनाईची वकिली करता ना म्हणून तुम्हाला वकील म्हणतो मी. सटकन पटकन व्हा तुम्ही वावरात, व्हा लवकर, माझी दिमाग जास्त सटकू नका.
इथून सटकायला पुरते लवकर, हिचा आहे दिमाग खराब, हं? नाही तर चांगलंच भांडण करीन.
मी बी कोणासंग बोलू राहिली हं? मला माहिती आहे ना या घरात एक जण सुतावर नाही आहे, एक जण नाही सुतावर, एक जण नाही आहे ऐकून. एकटी जाऊ मी, मी तर एकटीच आहो, मला असं वाटते. ओ my God, किती हातपाय दुखत आहे ना, खरंच खूपच हातपाय दुखत आहे. विशाखाताई आणि आनंदी गावाला गेली ना तेव्हापासून पुरे कामं घरातले मा एकटीवर पडले, तर इतकं त्रास होत आहे ना. एक तर थंडी, हां थंडी एक तर पहिले सहन नाही होत मला, अजून तर भांडे घासाचे बी राहिलेले आहे. हां मला असं कणकण तापीसारखं वाटत आहे थंड पाण्यामध्ये कामं करू करू. एक तर भांडे घासाची बी राहिलेले आहे आणि वॉशिंग मशीन बी खराब झाली बापा. हां वॉशिंग मशीनले बी आताच खराब होत होतं, आजच खराब झाली वॉशिंग मशीन. आता करू तर काय करू काही समजून नाही राहिलं मला तर. आता कोणी हाय नाही घरी करणारं तर करणं तर मलाच आहेत कामं पुरे. म्हटलं तसंही मी ना विशाखा ताईले आनंद दिले, जा तुम्ही, मी सर्व एकटी हँडल करून घेईन. पण आता मायाच्यानं हँडल नाही उरायलं एकटीच्यानं. स्वयंपाक करणं, भांडे घासणं, हां आता तर कपडे बी हातानंच धुवा लागन वाटते, वॉशिंग मशीन खराब झालेली आहे तर. अजून तर भांडे घासाची बी राहिलेली आहे, भांडे घासा लागन आता. खरं एकटीले खूप अकळतात कामं, खूपच अकळतात. तिघी जणी आहोत मिळून जुळून पाहतच आम्ही कामं करून घेतो. आता एकटी आम्ही कामं करणारी तर मला लय भारी चाललं.
अरे वहिनी, काय झालं तुम्हाला? काही तब्येत खराब आहे का?
अरे जगदीश भाऊजी आले का तुम्ही? थांबा बसा तुम्ही, मी तुमच्यासाठी चहा मांडतो.
नाही नाही वहिनी, राहू द्या राहू द्या, चहा काही मांडू नका, मी चहा पिऊन आलेलो, काही चहा नाही पित, राहू द्या. झालं काय तुम्हाला? तुमचं कोण असं तोंड उतरेल आहे? तब्येत खराब आहे का तुमची?
हो भाऊजी, थोडंसं आहे ना तापीसारखं वाटत आहे आणि हातपाय दुखत आहे आणि थोडंसं चक्कर बी येत आहे.
अच्छा अच्छा, कमजोरीच्या आणि चक्कर येत असेल.
हो ना भाऊजी, कामं खूप जास्त झाले ना, कामं खूप जास्त झाले आता घरात नाही. आता आनंदी बी नाही आहे आणि विशाखाताई बी नाही आहे घरी, तर पूर्ण घरातले कामं मला एकटीलाच करावं लागत आहे. आजच वॉशिंग मशीन बी खराब झाली.
कशी बी वॉशिंग मशीन होती तर हातानं कपडे तरी नाही धुवा लागे, आता तर कपडे बी हातानं धुवा लागन आणि भांडेही घासा लागन. खरं खूपच त्रास येऊ राहिला आता मला, खूपच त्रास येऊ राहिला, कामं होऊ नाही राहिले माझ्यानं.
असं असं ठीक आहे ना, मग उद्या एक वॉशिंग मशीन घेऊन येतो. आणि भांडे बी कशाला हाताने धुता, डिश वॉशर घेऊन येतो. भांडे घासाची मशीन नाही का ते घेऊन येतो.
खरंच का भाऊजी, भांडे घासायची मशीन घेऊन येसान का?
हो हो वहिनी, भांडे घासाची मशीन घेऊन येतो उद्या. वॉशिंग मशीन बी आणि भांडे घासाची मशीन बी.
भाऊजी नवीन वॉशिंग मशीन घेऊन यायची काही गरज नाही आहे, त्याच्यात थोडंसं काहीतरी खराबी आलेली आहे, तर एखादा इलेक्ट्रिशियन घेऊन या, नाही तर मशीन सुधरवणारा घेऊन या आणि ते मशीन दुरुस्त होऊन जाते. नवीन वॉशिंग मशीन घ्यायची काही आवश्यकता नाही आहे, चांगली आहे ती वॉशिंग मशीन.
बरं ठीक आहे, मग डिशवॉशर घेऊन येतो. कसं कधी भांडे घासाचा त्रास आला तर त्याच्यात भांडे घासून घेता येते. कधी घरी कोणी नसलं मदत मदत करायला आणि कामं जास्त झाले तर भांडे घासून घेता येते. हं? असं सेफ्टीसाठी.
पण आता काय म्हणत,
ऐकायला काय म्हणा, मी घेऊन येऊ राहिलो ना, उद्या घेऊन येतो मी डिशवॉशर. तुम्हाला भांडे घासायची काही गरज नाही.
मी का म्हणतो जगदीश, एखादा रोबोट किती घेऊन येणार रे? हं? रोबोट नाही भेटन का एखादा कामं करणारा? रोबोट घेऊन ये ना, घरचे पुरे कामं केले पाहिजे रोबोटनं. आता तू कपडे धुवायची मशीन बी घेऊन राहिला, ह्या हातानं भांडे घासत होत्या, येईल त्रास होत होता, तू भांडे घासायची मशीन बी घेऊन राहिला, तर मग एक काम कर ना, हं? एक रोबोट घेऊन ये. रोबोट स्वयंपाक बी बनवीन, पोछा बी मारीन, कपडे धुतलेले वाव बी घालीन, काढून बी आणीन, घडी बी करीन, इस्त्री बी करीन आणि यायले दोन घात चारून बी देईन, हं? जेवायला बी देईन यायले. रोबोट घेऊन ये ना मग एखादा. हं? कामं खूप आहेत ना यायले घरातले, खूप कामं आहे, खूप कामं करून घेतो मी याच्यापासून, है ना? सुना आहेत ना या घरातल्या, हां एवढे कामं बी नाही करतील काय ह्या? यायच्या मायबापाची इथं का कधी येईना कामं नाही केले? हां की इथं येऊन यायची जीवार येते कामं करायची? यायच्या मायबापाच्या घरी भांडे घासणारी मशीनच होती वाटते, है ना? तुझी बायको आणि तुझी भावजाई, मोठी भावजाई, त्याच्या इथं भांडे घासायची मशीन होती आणि ह्या मोहिनीची इथे तर सोडूनच दे, मशीन बी होती आणि रोबोट बी होते कामं करायला, है ना? बरोबर म्हणतो मी, बरोबर म्हणतो. तुमच्या बायकाले बिघडवण्यात नाही, तुमच्याच हात आहेत रे भाऊ, तुमच्याच हात आहे. जेव्हा पुऱ्या घराचे कामं तुमची माय करे तेव्हा तुम्हाला नाही सुचलं रे. हां एखादा रोबोट आणाव का भांडे घासायची मशीन आणाव तेव्हा नाही सुचलं तुम्हाला. आता ह्या कामं करतात तर तुम्हाला मोठी कदर येते. हं? तुझी भावजाई लगे कामं करू राहिली तर तुही किती तुला किती लागू राहिलं तर भावजाईचं? हां भांडे घासायची मशीन आणतो म्हणते. खरं जेव्हा आपले पोरच आपले नाही झाले तर आपल्या सुना काय आपल्या होती. जेव्हा पोरायलेच नाही कदर नाही आहे, ह्या तर आहेत मग दुसऱ्याच्या यायले कोणती कदर राहील नाही. हा त्या कुठची गोष्ट कुठं घेऊन चालले तुम्ही? हं? फक्त भाऊजी असे म्हणू राहिले, मजाक करू राहिले ते माई आली, मजाक करू राहिले, भांडे घासायची मशीन आणतो म्हणते, ते का खरंच आणू राहिले का? भाऊजी म्हणत होते की वॉशिंग मशीन आणतो म्हणे, तर मी म्हटलं वॉशिंग मशीन काही आणू नका, त्याच्यात थोडासाच प्रॉब्लेम आहे, कोणी इलेक्ट्रिशियन घेऊन या आणि वॉशिंग मशीन दुरुस्त करून घ्या, बस बस एवढीच गोष्ट होती. भाऊजीला तुम्ही काही बोलू नका, भाऊजीची काही गलती नाही याच्यात. भाऊजी डिशवॉशर आणायची फक्त मजाक करत होते, आणून होते राहिले. माहीत आहे मला, माहीत आहे तू किती मजाक करत होता, माहीत आहे मला, काही सांगू नको सर, माहीत आहे मला. वॉशिंग मशीन खराब झालेली आहे का? राहू दे आता, काही तिला दुरुस्त करायची गरज नाही. काही सुद्धा ना साधाचे कपडे धुत तुम्ही त्याच्यामध्ये. हां पाय माया साडीचा आता कसा वास उरायला, काही त्या वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायची गरज नाही आहे. फालतूच्या फालतू बिल येते, काही कपडे सुद्धाचे ना साधाचे निघत. हां चांगले हातानं बरसानं घासू घासू कपडे धुवा. हां आणि भांडे त्या बेसिंगमध्ये नका घासत जाऊ, बाहेर काढत जा भांडे आणि थोडं ते राकड घेऊन चांगलं जोर लावून भांडे घासत जा. भांड्याचे रंग पा कसे बदलले तर तिथच्या तिथंच त्या बेसिंगमध्ये भांडे धुवून घेता, बाहेर काढून थोडे राकडनं घासत जा भांडे, पा कसे चमचम चमकतात. तर मग निरा त्या भांड्यात खाणे वाटत म्हटलं, खाणे वाटत.
असे करून टाकले ते भांडे. काही ते वॉशिंग मशीन बी दुरुस्त करून आणायची गरज नाही, हातानं धुवा कपडे.
आई, वॉशिंग मशीन तर दुरुस्त करून आणू दे. हां, तुले नाही पसंत आहेत तुझे कपडे वॉशिंग मशीनमध्ये धुतलेले तर तू वाले कपडे अलग से वहिनी धुवून टाकतील. हां, पण आम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतले तर आमचे धुतेच आहे ना.
हा पाय, शिल्लक नको बोलू तू. हां, तू हे काम करत जाय, माया म्हणतात बोलायचं नाही. हां, हे बाया बायाच्या म्हणतात नाही, तुम्ही माणसाचं काही काम नाही आहे बोलायचं. मी पाहत बसन. अन् जर तुला प्रॉब्लेम असेल तर तुझ्या बायकोला मी काही बोलीन नाही आजच्या बाद. हं? काही हं, बोलीन नाही. तू लय मन दुखते त्या बायकोला बोललं तर त्या बायकोला नाही बोलत जाई. तू हे काम करत जाय, तू बाया बायाच्या मधात बोलू नको, आमचा मी पाहून घेऊ.
भाऊजी राहू द्या, तुम्ही काही बोलू नका, जा तुम्ही तुमच्या रूममध्ये.
पण वहिनी.
राहू द्या भाऊजी, राहू द्या.
आणि ते भांडे आहेत ना, ते भांडे बाहेर नेऊन घास, त्या बेसिंगमध्ये नको घासू. यायले तर जेवढा आराम असताना तेवढा कमी आहे बापा. हां, आता भांडे घासायची मशीन बी पाहिजे होती यायले. लय झालं, लय झालं. ते वॉशिंग मशीन लावतात, त्याच्यात काही कपडे चांगले निघत नाही, बिल साऱ्या जमान्याचं येते. यायले कोणतं बिजलीचं बिल भरा लागते.
बरं ठीक आहे, आता वॉशिंग मशीनमध्ये कपडे नाही धुवायचे ना, हातानं धुवायचे ना, ठीक आहे, कपडे हातानंच धु. भांडे बाहेर घासायचे ना, ते बी राखड ना, ठीक आहे, ते बी घासू. हं? आता तुम्हाला सबक शिकवणं लय जास्त जरुरी आहे, लय जास्त जरुरी झालेलं आहे. तुम्हाला नाही माहीत तुम्ही ना पंगा कोणासंग घेतला तर सुनबाई संग पंगा घेणं लय भारी पडीन तुम्हाला. पहा आता तुम्हाला कसा सबक शिकवतो मी, पास फक्त तुम्ही ना. तुम्हाला चांगला मी ना सबक शिकवला ना तर नावाचीच मी मोहिनी नाही. पहा तुम्ही आता मी काय करतो तो, आगे आगे देखो होता है क्या. आत्याबाई तुम्हाला नाही माहीत तुम्ही ना कोणासंग पंगा घेतला तर मी काही आनंदी विशाखाताई नाही आहे. हं? तुम्ही जे म्हणसान जसं म्हणसान तसं करणार, तुमची हुकुमशाही ऐकणार. हं, हं, मी हुकुमशाही ऐकणारी नाही आहे. आता पहा ना, पहा तुम्ही फक्त आता गंमत पहा, आता तुम्हाला कसा सबक शिकवतो मी, पहा तुम्ही. घरात नाही सर्व तुमचे ऐकतात याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही हुकुमशाही करसान म्हणून. हां, तुम्ही जसं म्हणसान तसंच होणार म्हणून. तुम्हाला सबक शिकवणं खूप जास्त जरुरी आहे, खूप जास्त जरुरी आहे. पहा तुम्ही आता गंमत पहा फक्त. तुमचा दिमाग ना मी ना ठिकाणावर आणला ना तर नावाची मोहिनीच नाही म्हटलं मी, मोहिनीच नाही. तुम्हाला पहा कसा सबक शिकवतो आता, पहा आता तुम्ही फक्त.